जुनी पेन्शन योजनेसाठी शिक्षण संघर्ष संघटना कोअर कमिटी धुळेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1992ची जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आलेल्या सकारात्मक शपथपत्राची प्रत मिळावी, तसेच लवकरच जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी करत आज शिक्षण संघर्ष संघटना व जुनी पेन्शन कोअर कमिटी यांच्या वतीने निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोअर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटनेच्या जिल्हाध्यक्ष शांताराम कदम यांच्या नेतृत्वात आज निदर्शने करण्यात आली. तर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोअर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता शिंदे बोंडे या 8 जुलै रोजी आझाद मैदान आंदोलनस्थळी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते. शासनातर्फे जुन्या पेन्शनबाबत सकारात्मक शपथपत्र सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आले असून लवकरच जुनी पेन्शन योजना बाबत कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिले. शिक्षण मंत्र्यांच्या शब्दाला मान ठेवून नियोजित आंदोलन स्थगित करण्यात आले, परंतु या सकारात्मक शपथपत्रात नेमके काय असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता राज्यातील शिक्षक बांधवांना लागली आहे. तरी राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या शपथपत्राची प्रत संघटनेला देण्यात यावी, तसेच जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष शांताराम कदम, महेश मुडे, मधुकरराव गांगुर्डे, पंकज सिसोदे, बापूभाऊ पाटील, पंडित पाटील, राजेंद्र सोनवणे, VR Shinde, RMH Chavan, Vinay Shinde, Shrimati Sapna Bambre, Sau Sharmila Shinde, PR Patil, RB Gawade, Gunwant Suryavanshi, Shrimati Sangeeta Patil, Jankiram Chavan, Rajendra Suryavanshi, NS Patil, Dilip Patil, DS Wadke आदी सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होता.
शासनाने त्यांची भूमिका जी ती नरमाईची ठेवून त्या वकिलांना सांगून ती पेन्शन आम्हाला मिळवून दे. जर ती मिळवून गेली तर सगळ्या
कोणती जुनी पेन्शन का?
1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची एक हे सर्व शिक्षक नाही, नाही,
ते तर केलं ना आता शासनाने.
झालं ना, फक्त शिक्षण विभागाच्या संदर्भामध्ये शासनाने थोडी दुटप्पीची भूमिका घेतली आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरातवाल्यांना शासनाने पेन्शन दिली, जुनी पेन्शन, पण शिक्षण विभागासाठी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर अनुदानावर 100% अनुदानावर आलेले जे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासनाने मुद्दाम वंचित ठेवून बाजूला सारलं. आणि आता शासनाने एक असं केलंय की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेविट दिलेलं आहे. ते ॲफिडेविट काय दिलंय हे आम्हाला समजलं पाहिजे आणि ते ॲफिडेविट आम्हाला मिळालं पाहिजे.
आणि संख्या फक्त 27,000 आहे.
त्याच्यासाठी हो, आमचे साधारणतः 26 ते 27 हजारच्या दरम्यान आमची संख्या आहे. त्याच्यात जवळजवळ आमचे 2000 ते 3000 बांधव सेवानिवृत्त होऊन गेले. त्याच्यात साधारणतः 500-700 बांधव मयत झाले. त्या कुटुंबावरती अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे.
म्हणजे ते कुटुंब पूर्ण वंचित आहे आणि वंचित असल्यावर आज त्यांची कंडिशन फार बॅड आहे एकदम. म्हणजे ज्या शिक्षकाने 58 वर्षापर्यंत सेवा केली, आज त्याला सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला भाजीपाला विकावा लागतोय, गाई म्हशी पाळाव्या लागतायत, शेती काही प्रत्येकाकडे नसते आणि प्रत्येक शिक्षक किंवा प्रत्येक बसून 58 वर्ष शासनाची सेवा केल्यानंतर 59व्या वर्षी त्याला आज दुसऱ्याकडे कामाला जाण्याची कंडिशन येते त्याची.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? 1 नोव्हेंबर 2000 पूर्वीची पेन्शन, 1 नोव्हेंबर 2000 पूर्वीची पेन्शन.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
2005 नंतर 100% शाळेवरील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी म्हणून आम्हाला शासनाने 31 ऑक्टोबर 2010ला शासन निर्णय काढून आमची फसवणूक केली आणि आमच्यापासून आमची हक्काची 1982ची जी जुनी पेन्शन योजना आहे ती आमच्यापासून हिरावून नेली आणि 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी इतर डिपार्टमेंटमधील जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांना शासन जुनी पेन्शन योजना देत आहे, पण आम्हाला 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित नोकरीवरील वर्गावरील शाळेवर मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 100% अनुदान नसल्यामुळे आम्हाला शासन पेन्शनपासून वंचित ठेवत आहे. तर असा भेदभाव न करता आम्हाला देखील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% झालेल्या शाळा वर्गावरील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळावी, याच्यासाठी आम्ही महाशिक्षण अधिकारी महोदय यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि शिक्षण मंत्री महोदय यांच्यापर्यंत आमचं निवेदन आपण पोहोचवावं आणि आम्हाला आमच्या हक्काची 1982ची जुनी पेन्शन योजना मिळावी, यासाठी आम्ही हे निवेदन आज महाशिक्षण अधिकारी महोदय यांच्या वतीने तुम्हाला देण्यात येतो आहोत आणि आमचं निवेदन स्वीकारून आपण आमची हाक, आमची मागणी शासनापर्यंत पोहोचवावी ही विनंती. आज आम्ही सर्व 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% अनुदान आलेल्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शासनाने जो 31 ऑक्टोबर 2010ला जो काढा शासन निर्णय काढला तो रद्द झाला पाहिजे आणि आम्हाला 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% झालेल्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासनाची 1982ची जुनी पेन्शन योजना ही जशीच्या तशी मिळाली पाहिजे. कारण आमची जी नियुक्ती आहे ती मूळ नियुक्ती आमची 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची असून शासनाने फक्त हा भेदभाव हा फक्त शिक्षण डिपार्टमेंटमधील आमच्या खाजगी शाळेतील माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यावरच केलेला आहे. इतर कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील आणि 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी DC म्हणजे शिक्षण सेवकांना देखील जुनी पेन्शन योजना दिलेली आहे. फक्त 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अंशतः अनुदानित, विना अनुदानित कर्मचाऱ्यांवर अन्याय करून शासनाने आमची जुनी पेन्शन योजना थांबवलेली आहे. ती जुनी पेन्शन योजना मिळावी हीच आमची शासनाला विनंती आहे.